कोणता हायवे आहे?
बडोदा.
वडोदरा ना?
बडोदा.
या वडोदरामध्ये म्हणे आमची जागा गेली, तर मला फक्त 5 कोटी रुपये आलेत. हा, मला फक्त 5 कोटी रुपये आलेत बोलतो ना. बहीण सांगते का यातला 2.5 कोटी मला द्यायचे. आता सर म्हणे सांगा बोलतो, असं शक्य आहे का बोलतो? 2.5 कोटी म्हणजे हिला बोलतो नवऱ्याचा पण हिस्सा नाही तर भावाचे पण हिस्सामध्ये. मग मी ठरवलंय, मेलो तरी तिच्या घराची पायरी चढणार. बहिणीने पण असा ठरवलाय, जोपर्यंत 2.5 कोटी देत नाही तुझे पोराचे पण नाही ना पोरीचे पण नाही, लग्नाला पाय पण ठेवणार नाही. संबंध संपला, नातं तुटलं, जीवाभावाचं रक्ताचं नातं तुटलं. अरे ज्या राजाने दुश्मनालाही मेल्यानंतर स्वतःच म्हटलं, ज्या राजासाठी शिवा काशीद स्वतःच्या मृत्यूसाठी तयार झाला, ज्या राजासाठी तानाजी स्वतःच्या मुलाचं लग्न सोडून कोंढाण्यावर गेला, त्या राजानं कुठलं नातं जपलं असेल याचा एकदा शांत मनाने आम्ही विचार करणारच नाहीत का? का आम्ही फक्त शिवाजी महाराज की जय एवढंच म्हणायला राहिलोय? एवढंच म्हणायला राहिलो आम्ही? जर आम्हाला आमचं नातं टिकवता येत नसेल, बापानं मुलाशी ना मुलानं बापाशी मुलगा आणि बाप म्हणून वर्तन झालंच पाहिजे, त्यांच्यात बोलणं झालंच पाहिजे.